अठरा तारखेला शेतकरी मित्र अंबाजोगाई, परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये पाऊस तसेच इकडे पाहिलं असता कराड, अंतनी या गावामध्ये पाऊस राहणार आहे आणि रत्नागिरी, चिपळूण, दापोली या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. चांगला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच मुंबई, कल्याण, डोंबिवली, नाशिकचा काही भाग या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. परंतु इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा कसल्याच प्रकारे अंदाज नाही. परंतु पुणे, जेजुरी, फलटण, शिक्रापूर, चाकण, दौ दौंड, बारामती तसेच अहमदनगर या भागामध्ये खूप असे ढगाळ वातावरण, नॉर्मल पावसाचा शिरकाव होण्याची शक्यता आहे. इकडे मित्र पाच साडेपाचच्या टायमाला अठरा तारखेला सोलापूर, अक्कलकोटच्या काही भाग या भागामध्ये पाऊस पडणार आहे. तसेच पंढरपूर, सांगोला, अकलूज, कराड, सातारा, फलटण, जेजुरी यामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. रत्नागिरी, कोल्हापूर, चिपळूण, दापोली, पिंपरी चिंचवड या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच मुंबई, कल्याण या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि नाशिकच्या भागामध्ये खूप ढगाळ असे वातावरण राहून नॉर्मल पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. तसेच अंबाजोगाई, परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर, निलंगा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड इकडे पाहिला असता उमरखेडा या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे आणि उमरखेडा या ठिकाणी पाऊस राहणार आहे. तसेच यवतमाळ या ठिकाणी खूप असे ढगाळ वातावरण राहून नॉर्मल पावसाचा शिरकाव मारगोळ या ठिकाणी होऊ शकतो. तसेच मित्र एकोणीस तारखेला फक्त सांगली आणि मुंबई किनारपट्टी या भागावर थोडा नॉर्मल पाऊस राहणार आहे. तसेच चंद्रपूर या ठिकाणी देखील थोडा पाऊस राहण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला. आणि पाहिला असता शेतकरी मित्र वीस तारखेपासून परत वातावरणात बदल होत आहे. वीस तारखेला काही जिल्ह्यामध्ये परत पावसाचा जोर वाढणार आहे. सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये तसेच कोल्हापूर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, सर्वसाधारण ते जोरदार पावसाची. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव हा पडणार आहे. तर.
जामखेड, करमाळा, अहमदनगर या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडणार आहे. परंतु पंढरपूर, जत, विटा या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं पाहिलं हा वीस तारखेला. परंतु शेतकरी मित्र, एकवीस तारखेपासून वातावरणात खूप बदल होत आहे. वीस ते एकवीस वीस ते एकवीस या तारखांना बऱ्याच जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर एकवीस तारखेला पाहिलं असता शेतकरी मित्र, लातूर, पेटी, तुळजापूर तसेच सोलापूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच पंढरपूर, जत, इंदापूर, बारामती, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड तसेच चिपळूण, गोकर्ण, पुणे, खोपोली, नाशिक या भागामध्ये, इगतपुरी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस दोन ते तीन मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे एकवीस तारखेला. आणि एकवीस तारखेला रात्रीच्या टायमाला सातच्या टायमाला पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, इंदापूर, करमाळा, जामखेड तसेच केज, बीड, अहमदनगर या भागामध्ये, पाटोदा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला. एकवीस तारखेला सातच्या टायमाला सातच्या टायमापासून हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ दहा वाजेपर्यंत बऱ्याच भागात राहणार आहे. बार्शी, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील आणि इकडे पाहिला असता परळी, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील हा पाऊस दहाच्या टायमाला राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र परत बावीस तारखेला पाहिला असता उमरखेडा, पुसद, यवतमाळ, विदर्भ साईडला वर्धा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. नागपूर तसेच उमरेड, चंद्र चंद्रपूर आणि भंडारा या भागामध्ये खूप जोर तुफान असा पाऊस राहणार आहे. एकदम आधी जोरदार. हा गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर, वणी या भागामध्ये खूप तुफान असा पाऊस राहणार आहे. आणि सकाळी नऊच्या टायमाला आणि इतर ठिकाणी यवतमाळ, उमरखेडा सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये देखील, कारण या भागामध्ये देखील पावसाची सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोला, अमरावती या ठिकाणी तीनच्या टायमाला अकोला, अमरावती, अचलपूर या ठिकाणी तीनच्या टायमाला खूप जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच यवतमाळ, वर्धा म्हणजे विदर्भ साईडला बावीस तारखेला तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस सहा वाजेपर्यंत विदर्भात यवतमाळ, वर्धा या ठिकाणी अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जालना, संभाजीनगर, पैठण, अहमदनगर, जामखेड, बीड, माजलगाव, केज, परळी, लातूर.
पेटी, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, कुर्डवाडी, इंदापूर या भागामध्ये बावीस तारखेला खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस बावीस तारखेला जवळजवळ तीन वाजल्यापासून सुरू होणार आहे पंढरपूर या भागामध्ये आणि इतर जिल्ह्यामध्ये खूप असे ढगाळ वातावरण राहून पावसाला नॉर्मल पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच पाथर्डी, खेड, अहमदनगर या भागामध्ये तीन वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तीन वाजल्यापासून हा पाऊस पाच सहा त्या टायमाला सहा वाजेपर्यंत खूप जोरदार राहणार आहे आणि सातला पावसाचे प्रमाण थोडे परत कमी होणार आहे, परंतु पाऊस हा सात वाजता देखील राहणार आहे. आणि बावीस तारखेला मुंबई, कोकण, गोवा भागामध्ये देखील तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे बावीस तारखेला. तसेच तुम्ही हा पाऊस तेवीस तारखेला देखील मुंबई किनारपट्टी, कोक तसेच पुणे, सांगली, सातारा, नाशिक या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि तेवीस तारखेला परत मराठवाड्यात संभाजीनगर, पैठण, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर तसेच जामखेड, बीड, केज, माजलगाव, बार्शी, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे तेवीस तारखेला. हा पाऊस तेवीस तारखेला जवळजवळ चार पाच वाजल्यापासून चार ते पाच वाजल्यापासून हा पाऊस रात्री नऊ वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. बीड, केज, माजलगाव, परळी, लातूर, तुळजापूर, धाराशिव, पंढरपूर, कुर्डवाडी या भागामध्ये हा पाऊस एक दीड मिली हा एक मिली जवळपास प्रत्येक ताशी पडण्याची शक्यता आहे. आणि जवळजवळ हा महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस या तारखांना जोरदार पाऊस राहणार आहे. पूर्ण मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील खूप असे जोरदार पाऊस राहण्याची राहणार आहे. विदर्भ साईडला काही ठिकाणी अति जोरदार ते ते मुसळधार पावसाची शक्यता आहे विदर्भ साईडला. अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.